Saoner Kalmeshwar विधानसभा क्षेत्रातील सुशिक्षित अशिक्षित युवक युवतींना योग्य रोजगार उपलब्ध होऊन त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा या हेतूने सतत प्रयत्नशील असणारे क्षेत्राचे आमदार व राज्य शासनात पशुसंवर्धन, दुग्ध विकास, क्रीडा व युवा कल्याण मंत्री सुनील केदार यांच्या पुढाकाराने रविवारला शासकीय औद्योगिक प्रशिक्षण केंद्र सावनेर येथे रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये ख्यातीप्राप्त कंपन्यांमध्ये रोजगाराची संधी उपलब्ध होणार असून त्याकरिता पूर्वतयारी विषयक माहिती कंपनीचे प्रतिनिधी तसेच बेरोजगार युवक युवतींना रोजगार मिळावा याकरिता धडपड करणाऱ्या युवा फाउंडेशन नागपूरचे अध्यक्ष कुणाल पडोळे तसेच यशस्वी फाउंडेशन पुणेचे अध्यक्ष आशिष अतकरी आदींनी उपस्थित हजारोंच्या वरील बेरोजगार युवक युवतींना मार्गदर्शन केले.
आणि आमची जी कंपनी आहे, सर्व्हिस इंडस्ट्री असून आम्ही गव्हर्नमेंटच्या विविध स्कीम्स राबवतो, ज्याच्यात नेम स्कीम आहे, अप्रेंटिस स्कीम आहे आणि या स्कीमच्या अंतर्गत आपण ट्रेनीज म्हणून डिप्लॉय करणार आहोत कं विविध कंपन्यांमध्ये, जे काही आमचे क्लायंट बेस आहे पुणे, नागपूर, औरंगाबाद या ठिकाणी. आणि या विद्यार्थ्यांना आपण जेव्हा तिथे रुजू करणार, ॲज अ ट्रेनी म्हणून तिथे रुजू झाल्याच्या नंतर त्या मुलांना मिनिमम वेजेसप्रमाणे जे काही सॅलरी आहे ती तिथे दिले जातं. आपण त्याला सॅलरी म्हणून या स्टायपंड म्हणून. त्याचबरोबर कॅन्टीन फॅसिलिटी, बस फॅसिलिटी अशा सगळ्या फॅसिलिटी त्यांना दिल्या जातात. ॲज अ ट्रेनी म्हणून त्या कंपनीमध्ये काम करत असताना त्या लोकांना सेफ अँड सिक्युअर्ड करण्यासाठी कंपन्यांकडनं W C, mediclaim, workman compensation, mediclaim आणि पर्सनल ॲक्सिडेंटल अशा पॉलिसी देखील दिल्या जातात, जेणेकरून ते मुलं तिथे काम करताना सेफ अँड सिक्युअर्ड राहावं. तुम्ही म्हणतायत हे मी आज पहिल्यांदा ऐकतोय, पण काय होतं की जेव्हा या नीम स्कीमच्या अंतर्गत किंवा अप्रेंटिस स्कीमच्या अंतर्गत यशस्वी जेव्हा मुलांना डिप्लॉय करतो वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये, तर त्यांना मिनिमम वेजेस देणं हे बंधनकारक आहे. त्यामुळे आत्ताच्या कंडिशनला जे काही मिनिमम वेजेस आहेत ते दहा हजारच्या वरती, म्हणजे आता जवळपास साडेबारा हजार असे आहेत आणि त्याच याच्याप्रमाणे आपण विद्यार्थ्यांना ते देतो. त्याच्यात कुठलंही डिडक्शन नाही. डेफिनेटली असं कुठल्याही कंपन्यामध्ये आजपर्यंत झालं नाही की दिलेल्या जे काही त्यांना आपण सांगितलं आहे सॅलरी त्याच्यापेक्षा कमी दिलं आहे. आणि याची ट्रान्सपरन्सी म्हणून आपण काय करतो की या सगळ्या विद्यार्थ्यांना जे काही पेमेंट दिलं जातं ते त्यांच्या ऑन अकाउंटवर दिलं जातं, जेणेकरून कॅश हा व्यवहार कुठेही होत नाही किंवा कोणाला आपण जास्त पगार सांगायचा आणि कमी दिला जातो, असे कुठलाही प्रकार इथे होत नाही. जो काही आहे तो पगार त्यांना मिनिमम वेजेसप्रमाणे शंभर टक्के दिला जातो, याची मी खात्री देऊ शकतो.
Piyush Jhinjhuwadia, Vidarbha news, Saoner.